नमस्कार सगळ्यां गणेश चतुर्थीच्यो हार्दिक शुभेच्छा तसेच आम्ही आता एक्झेक्ट जागो जो आसा हो सांगे संघाचो कोळमा रिवणा हो रोड आणि आम्ही येता हेवटेच्यान ये येता असताना आमकां हो रस्त्याक पळयतगीर याद जाली की फाटी आम्ही खुबशे शे व्हिडिओज ह्या रस्त्याच्या माध्यमांतल्यान जे खड्डे पडल्या त्याच्या आमी आम्ही कात्रकली खुशे विरोधकांनी जो स्थानिक आमदार असा सुभाष फळदेसाय तसंच गोय राज्याचा मंत्री असा एका ह्या फोंडकुलाच्या माध्यमातल्या डिफेम करपाचे सुद्धा हांसल्यान जी तयारी आसा विरोधकांची ही आम्ही पहिलेली असा सो सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की जो हो असा वेलोपमेंट जे अंडरग्राउंड केबलिंग जाता त्यांना ह्या खुबशे कडेन पावसान लायटीचो प्रॉब्लेम जातालो आणि डॅव्हलपमेंट लोकां खातीर बरो आसा पूण लोकांक हे खबर आसा की होवलोपमेंट जाता तरी फुडें वचून आमकांच फायद्याक पडटलो आता विषय असो आसा की हे अंडरग्राउंड केबलिंग जाता मे म्हयन्याक पावसाचो जेन्ना घो घो करून पावस येता ह्या वेळाचेर रस्तो पडलो कित्याक हे आम्ही जाणून खातीर आता स्पेशल आम्ही वयतले स्थानिक आमदार सुभाष आमी जाणून घेतले की हो रस्तो जो पावस पडटा आसतना कित्याक फोडपाक गेलो हे आम्ही जाणून घेवपाचो प्रयत्न करले कारण खुबशे लोकांनी हांसारखे विडियोज केले खुबशी कातराय म्हणलेली आम्ही पळले पण जेन्ना हांसल्या रियालिटी जी ही जाणून घेली पण ती आम्ही आयज जाणून घेतले स्थानिक आमदारा कडल्यान मेळया आमी त्याका थोड्याच वेळान पळत रावात आवाज तुमचा आमचा कोळमार येणार रोड जो आता सगळं खड्डे मय झाला असा आणि इतकं दो दो पाऊस पडता असताना हे काम मे महिन्यात स्टार्ट किद्या खातीर केलं पाहिजे ना, केल ना पळयात रिवणा म्हणजे जांबावलीच्यान किंवा आम्ही म्हणतात तिळामळा वेल्यान टू कोळमाळ हो रस्त्याचे मदोमद खणून जो अंडरग्राउंड केबलिंगचे काम साधारण ते एप्रिलाच्या पंधरा तारखेर कोमेस झाले आणि कोमेस जाता तेन हावे इमिडिएटली हॉनरेबल मिनिस्टर फॉर पॉवर सुदीन बाब ढवळीकर ह्यांना सांगले की पाऊस लागी पवला आणि तुम्ही रस्त्या मोदोमद फोडीत वतात व रिस्टोर जातलो जातो रिस्टोर जाऊच ना आम्ही हे काम ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या नंतर घेऊया कारण ह्या वर्ष घालूनही केबलिंग कंप्लीट जाऊचे ना पण ताणे अनेक वेळा आम्ही विषय त्यांच्याकडच्या केला पण ते फोडीत रावले आणि रस्तो फोडून ताणे धुतर्फा माती उडयली आणि आज पहिले जर तो रस्तो म्हणजे एक कॅनल जाल्लो आसा दोन्ही सायडीन माती उडाली कारणान रस्त्या वेळ उदक वतना आणि उदक रस्तो मधी फोडले कारणान मधे मधे फोंड पडलेले आसा खूप दुर्दैवी असा प्रकार पावर पॉवर कडच्यान पॉवर डिपार्टमेंटाचे चीफ इंजिनियराक हांवें खूप फावटी सांगले लो, लो, काम बंद करून गेले हा प्रत्यक्ष गेलो खूप लोकांनी बोवाळ केलो पण तरी असा का, हे काम त्यांनी बंद केले ना आणि काम अर्ध्यारच सोडून ते गेले मला दिसता ऑक्टोबरच्या वीस तारखेनंतर भयंकर असं पाऊस लागलो आजपर्यंत तो थांबलो ना नंतर खूपशे म्हणजे प्रेस बाकीचे सगळे एन जी ओज आणि ताणे म्हणजे खूप टीका केली की व रस्तो फोडपचे कारण किती आणि तातून भीतर करप्शन असा हे असा ते असा सगळे आणि त्या संदर्भात भीतर आम्ही पोलीस डिपार्टमेंटाक सांगले पण मुख्यमंत्र्याकडेनिय कानार ही गोष्ट घाली कॅबिनेटां प्रश्न रेज केला पण ताका सोल्युशन काही मेळनं पण आता चवथ पावली असा आणि लोक आता गावां भीतर येतात ह्या गावांत येवपी लोकांक परत एक फावटी तांबडे उदक कपड्यान घेऊन वचपाक जायना आणि म्हाका दिसले की दोन दीस सुके जाल्ले पावस मातसो कमी जाल्लो म्हणून हांवें तें काम सुरू करपाक लायले म्हज्या मा, मार्फतच हांवें म्हज्या कांय लोकांक सांगले की तुमी ट्रक ऑर्गनायज केले तांकां रबोल हाडून दिले आनी हें काम करपाचें हें केलें मुख्यमंत्र्यान म्हाका सांगले की जाता तशें एक थोडेशी डागडुजी करून घे मागीर पळोवया कशें जाता तें म्हणून हांवें हें काम सुरू केल्लें आसा पूण आतांय खूब मोठो पावस पडटा म्हाका दिसताले की आम्ही एक थोडेशे एक धाग दीस मेळा जर जाल्यार थोडे थोडेफार प्रमाणान धागडुजी जाता आशिल्ली आणि जे फोंड भरलेले आसात तातूंत भितर आमकां बरे तें ते काम करपाक मेळटले काल हांव त्या रस्त्याचे प्रत्यक्ष उभे राहून तांत्रा डायरेक्शनही दिली पण पाऊस पडलेल्या कारणान कामाक कामा का स्पीड मेळना आणि केल्या कामाची परत एक फावटी वाट लागता कारण आम्ही जे खुपशा भाडकारांक विनंती केली की, के की रस्त्याच्या साईडीन उदक असा ते सोडपाक गेल्यार प्रत्येक जण जमीन ओनर असा तेही येतात पण सुरवातीक कशे केले की के दोन्ही साइडन ती माती उडाली मधल्यान रस्तो फोडलो त्यामुळे रस्त्या भितर आता उदक पडलेले असा आणि लोकांना दिसता ते उदक आमच्या शेता भातान ओतले उपाय ना पण तरी ना आमी प्रयत्न करतात की रस्तो लोकांक रिस्टोर करून दिवपा खातीर कांय प्रमाणात आम्ही केलो पण केल्लो रस्तोय परत एक फावटी उबता म्हणूनच हो आमचो प्रयत्न असा की ह्या तरी डागडुजी करचे आणि लोकांक रिलीफ हे कामाक लोकांक दिसता की खूप मोठ्या प्रमाणान गैरव्यवस्थापन आसा पण आम्ही प्रयत्न करून दिसता की हांव हांच्या पावर मिनिस्टर खूप फावटी पाया पडलो कमीत कमी पंचवीस तीस फावटी मेळून हांवें सांगले की खूप दुर्दशा जाता काम बंद करत आम्ही नॉव्हेबरात करूया पणकनास ते काम सुरू केले पण आता आमची जबाबदारी असा कारण माझ्या मतदारसंघांतर आमका अंडरग्राऊंड केबलिंग व विषय जाय पण त्याचबरोबर आता हे काम जे कॉन्ट्रॅक्टरान केले असा काही आमच्या एनजीओनी जी ओनी त्या दिसता पोलीस कंप्लेन केले असा एक गोष्ट आम्ही कडे सांगली की पीडब्ल्यूडी म्हणतात रिस्टोर शकना कारण आमच्याकडच्या त्यांनी परमिशनच घेतले ना आम्ही त्यांना परमिशन दिले ना कारण मे महिन्यात जे परमिशन मागला त्यांना आम्ही सांगले की तांत व रस्तो आता फोडप बरोबर ना म्हणून सो एक म्हणजे ह्या रस्त्याचे फोडपाल डीचे परमिशन घेतले ना आणि खूप मोठ्या प्रमाणात ह्या रस्त्याचे साधारण पंधरा किलोमीटर रस्तो फोडून दवरलेलो आसा माझ्या प्रयत्नांतल्यान हांव जाता तसे लोकांक रिलीफ दिवपाचो प्रयत्न करतां